नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कल्याणी पाटील, तुमचं अमृत पॅटर्न शेती संशोधन चॅनलमध्ये स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, गेल्या काही वर्षापासून राज्याच्या विविध भागांमध्ये हुमणी किडीचा प्रादुर्भाव वाढत आहे. या किडीच्या नियंत्रणासाठी वेळीच सामुदायिक उपाययोजना करण्याची आवश्यकता असते. खरीपात प्रामुख्याने भात, ऊस, ज्वारी या इत्यादी पिकात तसेच रब्बीमध्ये गहू, हरभरा अशी पिके घेतली जातात. तर अशा पिकांमध्ये हुमणी अळीचा प्रादुर्भाव प्रामुख्याने बघायला मिळतो. तसेच कांदा पीक असेल, भुईमुग पीक असेल तर या जो किडीचा जो प्रादुर्भाव आहे हा पूर्णपणे म्हणजे नष्ट होत नाही. तर याच्यावर आपण काय उपाययोजना करायला हवी जेणेकरून आपल्याला परमनंट रिझल्ट मिळेल आणि हुमणी अळीपासून आपल्या पिकाची सुटका होईल. चला तर मग बघूया आपण आजच्या व्हिडिओमध्ये हुमणी अळीवर काय उपाययोजना करायला हवी. त्यासाठी शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला पूर्ण व्हिडिओ म्हणजे समजून येईल. चला तर मग सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असणार तर लाईक आणि शेअर नक्कीच करा, तसंच सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला कोणत्याही पिकाची आणि कोणतीही माहिती या चॅनलवर बघायला मिळेल. तसेच शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर कमी खर्चात जास्त उत्पादन जर मिळवायचं असेल तर स्क्रीनवर दिसत असलेला जो लोगो आहे तो अमृत पॅटर्न शेती ॲपचा लोगो आहे. तर तुम्ही अमृत पॅटर्न शेती ॲप प्ले स्टोअरवरून डाउनलोड करू शकता आणि कमी खर्चात जास्त उत्पादन मिळवू शकता. प्रत्येक पिकाची माहिती या ॲपमध्ये दिलेली आहे. तुम्ही सोप्या पद्धतीने ही माहिती घेऊन कमी खर्चात शेती करू शकता. तर लाखो शेतकरी ह्या पद्धतीचा अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करून फायदा घेत आहे. तुम्ही देखील अमृत पॅटर्न ॲप नक्कीच डाउनलोड करा. चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकरी हुमणी अळीवर उपाययोजना करतात, पण उपाययोजना प्रॉपर होत नसल्यामुळे चांगल्या प्रकारे रिझल्ट तुम्हाला मिळत नाही आणि पिकाची जी मुळं असतात ते हुमणी अळी खातात आणि तुमची पिकाचे नुकसान होते. तर हुमणी किडीचा प्रादुर्भावावरून तिचे नदीकाठावरील व माळरान भागातील अशा दोन गटात वर्गीकरण करता येते. तसेच नदीकाठी आढळणारी हुमणी लिकोफोलिस जातीची असून नदीकाठापासून दूर म्हणजेच माळ भागात आढळणारी हुमणी ही हिलोट्रिकिया या जातीची आहे. बागायती पिकांमध्ये ओलावा आणि अन्न पुरवठा सातत्याने होत असल्यामुळे हुमणी अळीचा प्रादुर्भाव वाढतो. तसेच हुमणीच्या नियंत्रणाचे म्हणजे उपाय आपण बघूया. हुमणीच्या जीवनक्रमात भुंगरे हीच एक अवस्था थोड्या कालावधीसाठी जमिनीबाहेर असते, बाकी सर्व अवस्था जमिनीत असतात. त्यामुळे या अवस्थेत किडीचा बंदोबस्त करण्यावर जास्त लक्ष देणे गरजेचे आहे. भुंगरेचा सामुदायिक बंदोबस्त कशा पद्धतीने करायला हवा? पहिला पाऊस झाल्यावर हुमणीचे भुंगरे सूर्यास्तानंतर बाबूळ, बोर, लिंब या झाडावर पाने खाण्यासाठी गोळा होतात. अशा झाडांच्या फांद्या रात्रीकाठीच्या साहाय्याने हलवून खाली पडलेले भुंगरे गोळा करावेत. रॉकेल मिश्रित पाण्यात टाकून मारावेत. हा उपाय शेतकऱ्यांनी सामुदायिकरित्या केल्यास अंडी घालण्यापूर्वीच भुंगरेंचा नायनाट करणे शक्य होते. तसेच हुमणी अळीचा बंदोबस्त कशा पद्धतीने करायला हवा?
पीक काढणीनंतर लगेचच 15 ते 20 सेंटीमीटर खोल नांगरटी करावी. नांगरणीवेळी उघड्या पडणाऱ्या अळ्या गोळा करून रॉकेल मिश्रित पाण्यात टाकून माराव्यात. आंतरमशागतीच्या वेळेस अळ्या गोळा करून आपण खुरपणीच्या साहाय्याने पण मारू शकतो. तसेच पिकास पाणी देताना एखाद्या दिवशी पाणी जास्त काळ साचून ठेवल्यास अळ्या गुदमरून मरतील. हुमणीग्रस्त शेतातील कीडग्रस्त सुकलेली पिकांची रोपे उपटावीत. मुळाशेजारी अळ्यांचा नाश करावा. हुमणीवर नियंत्रण ठेवण्यासाठी तिच्या नैसर्गिक शत्रू महत्त्वाचे आहेत. नैसर्गिक शत्रू म्हणजे आपण शेतामध्ये मांजर देखील पाळू शकतो. मांजर असेल, चिमणी असेल, कावळा, मैना हे जे पक्षी आहेत हे म्हणजे चांगल्या प्रकारे नायनाट करतात हुमणीचा. तर कुत्रा देखील म्हणजे या किडीचा नायनाट करतात. तर आपण जीवाणू बॅलिसस पॉपिली व सूत्रकृमी हेट्रो हॅबडेटिस हे होलोट्रिकिया हुमणीचे नैसर्गिक शत्रू आहेत. तसेच शेतकरी मित्रांनो, मेटारायझियम ॲनिसोप्ली हे बुरशीजन्य कीटकनाशक 20 किलो हेक्टरी या प्रमाणात कुजलेल्या शेणखतातून जमिनीतून आपल्याला म्हणजे मिसळून बुंद्यापाशी द्यावे. त्यानंतर पिकास हलके पाणी द्यावे. ड्रेचिंग करून हुमणीचे रासायनिक पद्धतीने पण नियंत्रण करता येते. शेतकरी मित्रांनो, मेटारायझियम वापर प्रामुख्याने हुमणी अळी, पेट्या ढेकूण, पांढरी माशी, मावा, फुलकिडे, तुडतुडे इत्यादी किड्यांच्या नियंत्रणासाठी केला जातो. ऊस, भात, भुईमुग, मका, बाजरी इत्यादी खरीप हंगामातील पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान करणाऱ्या हुमणी अळीच्या प्रमाणावर नुकसान करणाऱ्या म्हणजेच नियंत्रणासाठी मेटारायझियमचा वापर फळबागांमध्ये पालेभाज्यांसाठी करता येतो. तसेच शेतकरी मित्रांनो, हुमणी अळीच्या नियंत्रणासाठी वापरले जाणारे मेटारायझियम हे बुरशीनाशक जैविक कीटकनाशक आहे. ते हुमणी अळीच्या शरीरात प्रवेश करून उपजीविका करते. त्याच्या संपर्कात आलेली अळी साधारणतः 15 ते 20 दिवस मरते. तसंच मेटारायझियम बुरशी वापरताना घ्यायची दक्षता तेच म्हणजे फवारणीपूर्वी व नंतर एक आठवडा रासायनिक बुरशीनाशक टाळावे. कोरड्या हवामानात पिकास भरपूर पाणी द्यावे. तसेच फवारणीनंतर चांगल्या नियंत्रणासाठी 2 दिवस तिसऱ्या प्रहरी पाणी द्यावे. मेटारायझियमची जी बॅग असते ती थंड जागेत साठवावी. बोर्डो मिश्रण, कॉपर ऑक्सिक्लोराईड व इतर रासायनिक बुरशीनाशक वापरू नये, म्हणजे जेणेकरून तुम्हाला चांगल्या प्रकारे रिझल्ट हा दिसून येईल. वापरण्याची जी पद्धत आहे ती प्रति एकरी म्हणजे आपण ऊस पिकासाठी 8 किलो फुले मेटारायझम शेणखतात मिसळून पिकास देऊ शकता. मी तुम्हाला हेक्टरी पण प्रमाण सांगितलेले आहे. प्रति लिटर पाण्यात 5 ग्रॅम फुले मेटारायझम मिसळून शेण वापशावर असताना ऊसाच्या खोडात देखील आपण आळवणी करू शकतो. तर अशा पद्धतीने जर आपण आळवणी वगैरे जर केली तरी देखील आपल्याला चांगल्या प्रकारे रिझल्ट हा बघायला मिळतो.
तसेच 1000 ग्रॅम फुले मीटर 200 लिटर पाण्यात मिसळून तुम्ही HTP पंपाने देखील फवारणी करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने जर तुम्ही हुमणी अळीवर जर नक्कीच प्रयोग केला तर नक्कीच तुमच्या शेतात हुमणी अळीचा जो प्रकोप आहे तो नावालाही उरणार. चांगला उपाय आहे, नक्कीच करून बघा, आवर्जून करा, तुम्हाला नक्कीच रिझल्ट बघायला मिळेल. तसेच शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.